मराठा आरक्षण हे एकोणीसशे चार साली होतं, शाहू महाराजांनी दिलं. करत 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 सदुसष्टला गायब झालं. का तर त्यावेळेला पहिल्यांदाच ओबीसी नावाचा शब्द आला, तो म्हणतो एस सी एस टी होता. ओबीसी शब्द आला तो घटनेतला नाही तर तो कायद्यातला आहे. एस सी एस टीला रिझर्वेशन घटनेने दिलं का तर अनटचेबिलिटी होती. त्याला अनटचेबिलिटी होते ना, सुताराला अनटचेबिलिटी होती. तो गरीब असेल पण गावात त्याला हे हात लावू नको असं नव्हतं. एस सी एस टीला ते होतं. अनटचेबिलिटीमध्ये मिळालेलं आरक्षण हे घटनात्मक आलं, देना ही पडेगा. ओबीसीचं कसं झालं, ते गरीब आहेत त्यांनाही देवे की असं आलं. मग त्याही वेळेला जर मराठा गरीब होते तर त्यावेळची राज्य काय आमची नव्हती. त्यामुळे ए सुताराला गेलं तर मराठ्याला काय केले, सदुसष्टला नाही केलं, सत्याहत्तरला नाही केलं, सत्याऐंशीला नाही केलं, ब्याण्णवला मुख्यमंत्री असताना नाही केलं. ब्याण्णवला मुख्यमंत्री असताना पवार साहेब सोळा टक्के पन्नास टक्केच्या आतलं उरलं होतं. देऊन सगळ्यांना शेड्यूल कास्ट दिलं, शेड्यूल ट्राईब दिलं, ओबीसी दिलं, डी टी एन टी दिलं, तरी सोळा टक्के उरलं होतं. तेही तुम्ही ओबीसीला देऊन टाकलं. आमचं ओबीसीला ऑब्जेक्शन नाही आहे, पण मग द्यावंसं वाटतं ना, ते सोळातलं सहा टक्के काढायला, आठ टक्के काढायला काय करून तुम्हाला हे केलं होतं. त्यावेळेला उलट मागास आयोग, मागास आयोगाचं सर्वे हे नव्हतं, बंद होतं. तर मग हे सगळ्या जाती पटापटा पटापटा पटा कशा ओबीसीत टाकल्या तुम्ही. मंडलने सुद्धा देशाचा असा सायंटिफिक सर्वे केला नाही. एखाद्या वेळेस काही नाही द्यायचं होतं. मी त्या मी कधीही जे झालं त्याच्यावर काही टिप्पणी करत नाही. मी काय म्हणतो, यांचं केलं ना यांचं केलं पाहिजे होतं, ते तुम्ही केलं नाही. आणि मग मागास आयोगाने सर्वे करून मागासपण सिद्ध केल्यानंतरच रिझर्वेशन देता येईल ओबीसीचं, असं कायद्याचं पालन करून दिलेलं रिझर्वेशन हे पहिल्यांदा देवेंद्रजी दिलं ते तुम्ही ऍक्सेप्टच नाही करणार की आधीचे कोणी दिले नाही. ह्याला म्हणतात की म्हणजे झोपलेला आहे त्याला उठवणं सोपं असतं, सोंग घेतलेला कसं काय उठवणार? तरी उठा, ऑन टेबल बसा, माझ्यावर बसा, चंद्रकांत बच्चू पाटील किंवा नव्याने मी माझ्या प्रत्येक नावात आईचा उल्लेख करतो, त्यामुळे चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील बसा, माझ्या टेबलवरून मला कन्व्हिन्स करून उठाल ना तर मी सगळं सोडून जाईन. तुम्ही काय करता की तुम्ही चर्चेलाच टाळताय. द्या ना याचे उत्तर द्या ना की आरक्षण इतिहासात पहिल्यांदा दिलं देवेंद्रजींनी, टिकवलं, घालवलं उद्धवजींनी, घालवलं. मी सगळ्यामध्ये कण डायरेक्ट उद्धवजींशी डिबेट कर, घालवलं तुम्ही. साधं तुम्ही गायकवाड कमिशनचा रिपोर्ट मराठीचा इंग्लिशमध्ये करून नाही दिला सुप्रीम कोर्टात.
जर तुम्ही केसचा स्टडी केलात तर आणि रिपोर्टचा स्टडी केलात तर मागास आयोगाचा अहवाल फेटाळण्याचा अधिकारच नाही सुप्रीम कोर्टाला. कॉन्स्टिट्यूशनमध्ये हे म्हटलेलं आहे की मागास आयोगाने दिलेला रिपोर्ट किंवा मागास मागास आयोग आपण करू नका, मागास आयोगाने दिलेला रिपोर्ट हा कोर्टामध्ये डिबेटला देऊ शकत नाही. हे आम्ही हायकोर्टात केलं. फिफ्टी अभव जाता येत नाही असं म्हणताना आम्ही हायकोर्टात फिफ्टी अभव टिकवलं. काय लॉजिकने टिकवलं? अरे बाबा तुम्हीच लिहिलंय ना की एक्स्ट्रा ऑर्डिनरी सिच्युएशनमध्ये फिफ्टी अभव करताय. There is extraordinary situation. अडतीस टक्के मराठा मागास केला तर तो पन्नासमध्ये कसा बसेल? There is extra ordinary. आम्ही आम्ही मांडलं. दिल्लीतून दिवसाला काही लाख फीवाले वकील यायचे, महिना महिना केस चालायची, ट्रायडंटसारख्या हॉटेलमध्ये राहायचे. आम्ही हे केलं. तुम्ही कधी सुप्रीम कोर्टच्या केसच्या वेळेला गेला सुद्धा नाही दिल्लीमध्ये. इकडे तर आमचे देवेंद्रजी कायदा ज्या दिवशी सभागृहात आणायचा होता त्यावेळेला उशीर व्हायला लागला म्हणून मी नेहमीच संसदीय कामकाजमध्ये उशीर होतं, तर नाही म्हणाले हे नीट वाचूया म्हणाले, एका फुल स्टॉप नाही आणि कॉमाने गडबड होईल म्हणून. तुम्ही काय केलं? तुम्ही देवेंद्रजींनी दिलं, देवेंद्रजींनी टिकवलं, तुम्ही घालवलं. डायरेक्ट म्हणलं की तुम्ही घालवलं, चल माझी काय डिबेट करायचं, माझं काय करायचं का, तुम्ही घालवलं. म्हणजे माझं खरं म्हणणं सुद्धा तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं असेल तर तुमचा वेगळं. गेलेलं पुन्हा एकदा देवेंद्रजी एकनाथजीने आणलं तरी कसे काय आम्ही दोषी म्हणून, ज्यांनी दिलं नाही ते राहिले बाजूला, ज्यांना देणं शक्य होतं ते नाही. आता सोल्युशन काय? तर आता सोल्युशन सरसकट मराठा कुणबी होणे सोल्युशन असू शकत नाही, कारण ते टिकणारच नाही, टिकणारच नाही. पण माझं म्हणणं की एक क्षण टिकणार आहे, मराठ्यांच्या फायद्याचं नाही आहे. एकोणीस टक्केमध्ये तुम्ही जाणार, ज्या तीनशे ब्याऐंशी जाती आधीच बसलेल्या आहेत, तर तुम्ही झाले तीनशे त्र्याऐंशी जात. आता नव्याने सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की ओबीसीचे चार गट करा, म्हणजे त्यांनी शेड्यूल ट्रे शेड्यूल टाईप म्हटलंय, त्याला विरोध आहे आणि काय मग सुप्रीम कोर्टाचा निर्णय जेव्हा मान्य करायचा त्याला कायदा करावा लागतो, मोदीजी काय करतील. तर मी एस सी एस टीला हात लावत नाही, कारण त्याची अनटचेबिलिटी नावाची पार्श्वभूमीच आहे. ओबीसीच्या बाबतीमध्ये रोहिणी कमिशन नावाच्या कमिशनने एक वर्षापूर्वीच हा रिपोर्ट दिलाय की याचे चार भाग करा, ज्यांना जास्त फॅसिलिटी मिळाली त्याला ड करा, ज्यांना मिळालंच नाही आहे ब्याण्णव पासून आतामध्ये ओबीसी ब्याण्णवला इम्प्लिमेंट झालं त्यांना अ करा. म्हणजे मग त्या चार गटामध्ये तुम्ही एका गटात जाणार, एकोणीस टक्क्याचे चार भाग होणार, पाच टक्क्यामध्ये पन्नास जाती येणार. वर्षाला महाराष्ट्रामध्ये दहा हजार जॉब क्रिएट होतात, पाच टक्क्याचे पाचशे होतात, त्यात पन्नास जातीमध्ये मराठ्यांना दोन तीन दोन तीन मिळणार आहे. इथे अख्खा दहा टक्के मराठा, दहा हजारचे एक हजार तुम्हाला आहेत. आणि त्याच्यापेक्षा हे सायंटिफिक उत्तर असं आहे, आता बॅक जाताच येत नाही. मी कंठशोष केला, अख्ख्या महाराष्ट्राच्या वर्तमानपत्र फ्रंट पेजला जाहिरात टाकायला लावली मुख्यमंत्र्यांना की दहा टक्के आर्थिक मागासाचं आरक्षण हेच मराठ्यांचं आरक्षण आहे, कारण त्याच्यामध्ये कोणी उरलंच नाही. आर्थिक मागासांचं आरक्षण जे पन्नास टक्के अभाव नेलं आणि सुप्रीम कोर्टात टिकवलं मोदीजींनी, हे म्हणतात पन्नास टक्के अभाव, पन्नास टक्के अभाव केव्हाच केलं आणि टिकवलं. त्याचा कायदा असा आहे, त्याची तळटीप अशी आहे की जातीचं आरक्षण मिळणाऱ्याला त्यात अप्लाय करता येत नाही. तुम्ही जातीचं आरक्षण दहा टक्के मिळवलं एस सी बी सी नावाचं, आता तुम्ही त्याला एलिजिबल नाही राहिला. परिणामी ह्या वर्षी त्या दहा टक्क्यामध्ये ज्या तीनच जाती उरल्या, मराठा, लिंगायत, ब्राह्मण. ब्राह्मण लिंगायत आठ लाखाच्या वरती असतो, आर्थिक मागासाची व्याख्या आठ लाखाच्या खालची आहे. त्या रिकाम्या तरी गेल्या, कारण मराठा बाहेर पडल्या, लिंगायत ब्राह्मण घेऊ शकत नाही, रिकाम्या चालल्या आहेत. म्हणजे हातचं सोडायचं आणि पळत्याच्या मागे लागायचं. तीन वर्ष साडेआठ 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 टक्के मिळत होतं, ते तुम्ही घालवलं आणि तुम्ही चालले एकोणीस टक्क्यामध्ये पाच टक्के मिळणार आहे, त्यात पन्नास जातीमध्ये एक चालले तुम्ही, घाटे का धंदा चाललाय ना. मग आता एसीबीसी रद्द करायचं का? तर नाही, ते एसईबीसी टिकवायचं. आता एसईबीसी रद्द म्हणजे एसईबीसी रद्द केल्याशिवाय मग तुम्हाला आर्थिक नाही, नाही आमचं चुकलं, आर्थिक मागास पुन्हा द्या असं नाही आता देणार. मी काय काय प्रपोजल मांडले ते माहिती आहे एसईबीसीच्या वेळेला सुद्धा मुख्यमंत्र्यांना की आपण राज्याचं दहा टक्के आर्थिक मागास आणखी वाढवू, मग साडेआठ प्लस साडेआठ सतरा टक्के मिळतील मराठ्यांना. आणि आर्थिक मागासांचं आरक्षण हायकोर्टामध्ये सुप्रीम कोर्टात टिकतं, कारण ते कास्ट रिझर्वेशन नाही, क्लास रिझर्वेशन आहे. आठ लाखापेक्षा खाली उत्पन्न असणारे त्याला मराठा आरक्षण आरक्षण म्हणता येणार नाही. घटनेने आणि सुप्रीम कोर्टाने कास्ट रिझर्वेशन पन्नास टक्के एक्सेप्ट करायला बंदी केलेली आहे. क्लास रिझर्वेशन म्हणून तर मोदीजींचं दहा टक्के टिकलं ना. हे पटत होतं मुख्यमंत्र्यांना, पण हे सगळे आंदोलक त्याच्या मानसिकतेत नव्हते. आम्हाला वेगळं रिझर्वेशन द्या, आम्हाला वेगळं रिझर्वेशन, दहा टक्के वाढीव सोडा, ते दहा टक्के पण घालून बसलो. मग आता तुम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र निर्णय करा की बा एस सी बी सी रद्द करा आणि आम्हाला पुन्हा आर्थिक मागास रिझर्वेशन द्या. त्याच्याऐवजी काय मांडणी करतो आम्ही, आम्हाला कायदा करतो की नाही शंकाच आहे की आम्हाला ते कुणबी आरक्षणही पाहिजे, आमचं एस सी बी सी पण ठेवा आणि आम्हाला आर्थिक मागास पण द्या. हे कुठल्या कायद्यात बसलं नाही, कुठल्या घटनेत बसलं नाही, तुम्हाला वाक्य कळलं ना?
हो.
म्हणजे आम्हाला कुणबी सर्टिफिकेटही द्या, ते कुणबी सर्टिफिकेट होऊन ओबीसी होणाऱ्यांना एस सी बी सी ते येऊ द्या आणि एस सी बी सीपेक्षा आर्थिक मागासच घेऊ द्या. तो कायदाच आहे ना. एस सी बी सी हे आर्थिक मागासाचं आरक्षण त्यातून क्रिएट झालं की ज्यांना जातीचं मिळू शकत नाही त्यांच्यासाठीच आहे ते.